आपण पाहत आहात इथे काल लावणी केलेली आहे दादानी आणि ह्याच्यासोबत ह्याची एक साईड आहे तिथे मी झेंडूची रोपं लावणार आहे. नेहमीप्रमाणे ही आपण पाहत आहात ही मुळं आलेली रोपं फक्त मी आता टेकवणार आहे. तर आपण पाहूया ह्याच्या साईडनी आपण कसं लावणी करतोय. लावणीच्या बाजूला मी झेंडूची रोपं लावणार आहे आणि लवकरच त्याला मुळं धरणार आहे आणि ही लगेच आपल्याला फुलं देणार आहे. बघूया आपण, छान अशी रोपं लावणार आहे मी आता इथे इथे आणि त्याची रोपं होणार आहेत लवकरच. ऑलरेडी मुळं आलेलीच आहेत त्याला आणि मग त्याच्यापासून लवकरच रोपं येणार आहेत त्याला आणि कळ्या पण येणार. पावसाळा सुरू झालेलाच आहे आता पुन्हा एकदा. आणि अशी ही झेंडूची लागवड आपण पाहत आहात. ही मुळं आलेली रोपं काहीच दिवसात जीव धरणार आहेत. दादांनी ते जागा सोडलेलीच आहे. तर ह्या कुंपणाच्या ह्याच्या कडेला छान असं चिखलामध्ये आपण ही रोपं लावणार आहोत. नंतर त्यांना माती घातली की ते खूप चांगली रोपं धरणार आहेत. आपण पाहत आहात त्याला माती लागली की लगेच ही जीव धरणार आहेत. कालपासून छान असा पाऊस सुरू झालेला आहे. तर आता ही रोपं काही दिवस छान होणार आहेत. पाहूया आपण एक 8 दिवसानंतर ह्यांची जगल्यानंतरची त्यांची प्रोसेस किती आहे. धन्यवाद.